नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये भरपूर दिवसानंतर तुमचं स्वागत आहे. खरं तर बरेच दिवस झाले आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड नव्हते, पण इथून पुढे आपल्या चॅनलवर नक्कीच नेहमीच अपलोड होणार आहेत व्हिडिओ. चला तर मग आजच्या आपल्या या भागाला सुरुवात करूया. दुसऱ्या दिवशी अंजलीला जाग येते, ती तिच्या बाजूला बघते तर अर्जुन तिला मिठीमध्ये घेऊन झोपलेला होता. अर्जुनला असं शांतपणे झोपलेलं बघून अंजली अर्जुनच्या केसांसोबत खेळत होती, त्याला त्रास देत होती. अंजलीच्या अशा वागण्यामुळे अर्जुन झोपेतच इरिटेट होत होता. तो झोपेतच बोलतो, अंजली प्लीज गप्प बस, नाहीतर मी उठलो ना मग मी तुला अजिबातच सोडणार नाही. अर्जुनचं आता हे बोलणं ऐकून अंजली जास्तच अर्जुनच्या केसांसोबत खेळू लागते. त्यामुळे अर्जुनला जास्तच इरिटेट होत होतं. त्यामुळे तो एका क्षणात पटकन अंजलीला बेडवरती झोपवतो आणि तो तिच्या अंगावरती येतो. अर्जुनने अंजलीचे दोन्ही हात वरती हाताने घट्ट पकडून ठेवलेले होते आणि तिच्या पायांवर ती स्वतःचे पाय ठेवून तिच्या अंगावरती तो आता आलेला होता. अर्जुनच्या अशा वागण्यामुळे आता अंजलीला अजिबातच हलतासुद्धा येत नव्हतं. त्यामुळे अंजली थोड्या रागातच बोलते, अहो हे काय करत आहात तुम्ही, प्लीज बाजूला व्हा. अजिबात नाही, मी तुला सांगितलं होतं ना मला त्रास देऊ नकोस म्हणून, पण तरीही तू माझं ऐकलं नाहीस. तुला तर त्याची पनिशमेंट तर भेटायलाच हवी ना. हे बघ, जी काही पनिशमेंट घ्यायची आहे ना ती पनिशमेंट तुम्ही मला परत द्या आणि माझ्या अंगावरून बाजूला व्हा. आपल्याला घरी जायचं आहे. अजिबातच नाही, तुला तर पनिशमेंट भेटायलाच हवी. अर्जुन बोलतो आणि पटकन अंजलीच्या ओठांवरती ओठ टेकवतो आणि तिला किस करू लागतो. अंजलीला अर्जुनची ही सवय माहिती होती. त्याला जी गोष्ट हवी असते ती गोष्ट मिळवल्याशिवाय अर्जुन अजिबातच शांत बसत नाही. त्यामुळे अंजलीसुद्धा अर्जुनला किस करण्यासाठी साथ देऊ लागते आणि परत ते दोघंही जण एकमेकांमध्ये हरवून जातात. इकडे राधाला जाग येते. तिला जाग आलेली बघून रुद्र बोलतो, राधा आता तुला ठीक वाटत आहे ना? नाही रुद्र, माझं डोकं ना खूप दुखत आहे. असं वाटत आहे की आताच माझं हे डोकं फुटेल. राधा तिच्या डोक्याला हात लावून बोलते, हे सगळं काही तू ड्रिंक केल्यामुळे होत आहेस, म्हणूनच तुझं डोकं इतकं दुखत आहे. तू थांब, मी लिंबू पाणी आणि गोळ्या आणतो, म्हणजे तुला बरं वाटेल. रुद्र बोलतो आणि तिथल्याच हॉटेलच्या एका स्टाफला कॉल करून लिंबू पाणी आणि काही औषधं मागवतो. दुसऱ्या बाजूला तनू बेडवरती झोपलेली होती आणि तिच्या बाजूलाच अमन त्याच्या एका हातावरती त्याचे डोके टेकून शांतपणे प्रेमाने तनूकडे बघत होता. तिकडे तनूला हळूहळू जाग येते. ती डोळे ओपन करून बघते तर तिला समोर अमनचा चेहरा दिसतो.
अमनला असं हसताना बघूनच तनू बोलते, मी आता माझ्याकडे असं बघून का बरं हसत आहात? तर काहीच नाही गं, काल फक्त आपल्या दोघांमध्ये जे काही झालं ना ते सगळं आठवून माझ्या चेहऱ्यावरती आपोआपच स्माईल येत आहे. खरंच काल रात्रीचे क्षण किती छान होते ना. अमन आता बोलतच असतो. अमनचं बोलणं ऐकून तनू पटकन नीट बेडवरती बसते. तिला आठवतं की काल तिने खूप जास्त ड्रिंक घेतलेली होती आणि ती पटकनच उठण्याचा प्रयत्न करू लागते. पण आता तिच्या लक्षात येतं की तिच्या अंगावरती एकही कपडे नव्हते. तिचे लक्ष आता अमनकडे जाते तर अमनच्या अंगावरती सुद्धा कपडे नव्हते. या सगळ्या गोष्टीचा विचार करून हे सगळं काही काय बघून तनू घाबरलेली होती. ती पटकन बोलते, अमन, काल रात्री आपल्या दोघांमध्ये तेच झालं का जे काही एकदा जंगलामध्ये आपल्या दोघांमध्येही झालेलं होतं? तनूचे बोलणे ऐकून अमन हसू लागतो. हो, पण त्यापेक्षा सुद्धा जास्त काही झालं. त्यापेक्षा जास्त कालची रात्र खूप छान होती आणि ही रात्र मी कधीच विसरू शकत नाही. पण अमन, मी तुम्हाला सांगितले होते ना की लग्नाआधी या सगळ्या गोष्टी अजिबातच करायच्या नाहीत म्हणून, तरीही तुम्ही या सगळ्या काही गोष्टी केल्यात. काल रात्री मी ड्रिंक केलेली होती, काल रात्री मी नशेमध्ये होते, त्याचा तुम्ही गैरफायदा घेतलात. मी काही तुमचा गैरफायदा वगैरे अजिबात घेतलेला नाही आहे. उलट तू काल नशेमध्ये होतीस, मी कितीतरी वेळा तुला थांबवण्याचा प्रयत्नही केला, पण तू स्वतःहूनच माझ्या जवळ आता येत होतीस. आता त्या सगळ्या काही गोष्टी अति होऊ लागल्या, मग माझासुद्धा कंट्रोल सुटणारच ना. आता मी सुद्धा माणूसच आहे ना. आणि तनू, या सगळ्या गोष्टी प्रेमामध्येच होत असतात ना, या सगळ्या काही गोष्टी नॉर्मल आहेत. हं, पण अमन, तुम्ही मला सांगा मी काल रात्री नक्की काय केले? म्हणजे जास्त काही वेगळं केलं नाही ना? तनूचं बोलणं ऐकून अमन आता मुद्दाम तिला त्रास देत बोलतो, अगं तू तर मला हे विचारू नकोस की तू काल नक्की काय काय केलंस ते. काल तू खरंच खूप मला त्रास दिला. मी तुला कितीतरी थांबवण्याचा प्रयत्नही केला होता, पण तू थांबायचं नावच घेत नव्हती. म्हणजे असं काय केले मी? तनू घाबरतच विचारते. तनू, काल रात्री तू खूप जास्त ड्रिंक घेतलेली होतीस. तू काल डान्स फ्लोअरवरती जाऊन सगळ्यांना लोकांना बाजूला केलंस आणि एकटीच कशीही नाचत होतीस. नंतर मला बोलवलंस, मी नाही नाही बोलत होतो, तरीही मला खेचून तू वरती गेलीस तर आणि सगळ्यांसमोर तू मला किस केलंस. मी तुझ्यापासून कितीतरी लांब जाण्याचा प्रयत्नही करत होतो, पण नाही, तू तर माझे काही ऐकतच नव्हतीस आणि त्यानंतरसुद्धा तू बऱ्याच काही गोष्टी केल्यास. आता अमनचं बोलणं ऐकून तनू आता जास्तच टेन्शनमध्ये आलेली असते. तिला खूप जास्त भीती वाटत असते. ती आता खूप जास्त घाबरलेलीसुद्धा असते. अमन, तुम्ही हे सगळं काही खरं बोलत आहात ना, का उगीच मला त्रास देण्यासाठी हे सगळं काही बोलत आहात? तनू, आता मी कशाला काही खोटं बोलेन. आता तुला माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवायचा असेल तर ठेव, नाही तर राहू दे, ती तुझी मर्जी. अमनचं बोलणं ऐकून तनू काहीतरी विचार करते आणि बोलते, ठीक आहे, मी ना या सगळ्या काही गोष्टी अंजलीला विचारते. जर मला समजले तुम्ही जे काही बोलताय ते सगळं काही खोटं होतं, तर मग अंजलीने जो रूल बनवला होता ना, तो रूल तुम्हाला सुद्धा फॉलो करावा लागेल. तुम्ही अजिबात मग माझ्याजवळही यायचे नाही. तनू बोलतच उठू लागते. तेवढ्यातच अमन पटकनच तिचा हात पकडतो आणि बोलतो, अरे माझी झाशीची राणी, एवढं खरं खोटं करायला अंजली बहिणीकडे जायची काहीच गरज नाही आहे. आणि त्यांना थोडीच आपल्या दोघांमध्ये जे काही झालं ते माहिती असणार आहे. मी सांगतो ना आपल्या दोघांमध्ये काय काय झालं ते. इनफॅक्ट मी तुला डेमो करून दाखवतो. अमन बोलत असतानाच आता तनूच्या अंगावरती आता काटा आलेला होता. तिला कळतच नव्हतं. ती तिला ती आणि तिला परत किस करू लागतो. इथे तनू आता टेन्शनमध्ये आलेली असते. इकडे दुसऱ्या बाजूला धैर्य आणि अनु झोपलेले होते. तर आता अनुचे डोके खूप जास्त दुखत होते. ती तिच्या डोके पकडतच आता उठते आणि अनुचं लक्ष तिच्या बाजूला धैर्य झोपलेला होता त्याच्याकडे जाते. पण धैर्यशीलचा चेहरा दुसऱ्या बाजूला होता आणि अनु अजूनही थोडी झोपेतच आता होती. तिला वाटतं की तिच्या बाजूला दुसराच कोणीतरी मुलगा झोपलेला आहे. तिचं लक्ष स्वतःकडे जातं. तिच्या अंगावरती बाथरोब होता. या सगळ्या काही गोष्टी बघून अनु घाबरलेली होती. तिच्या मनामध्ये वेगवेगळे आता चुकीचे विचार येत होते. तिला वाटत होतं की काल रात्री नशेमध्ये तिने काही केलं की काय, काही झालं असेल का तिच्याबरोबर, ह्या आठवण्याचा ती आता प्रयत्न करत होती, पण तिला काही आठवत नव्हतं. पण आता मात्र अनुच्या डोळ्यांमध्ये त्या गोष्टींचा विचार करत होती. तेवढ्यातच धैर्यशील झोपेतच दुसऱ्या अंगावरती वळतो. आता धैर्यशीलचा चेहरा अनुकडे झालेला होता. धैर्यशीलचा चेहरा बघूनच आता आश्चर्याने धैर्यशीलकडे ती बघत राहते. ती स्वतःच्याच मनाशी बोलते, धैर्यशील इथे? विचार करतच ती धैर्यशीलच्या गालाला हात लावते आणि खरंच तो धैर्यशील आहे का हे बघू लागते. अनुच्या स्पर्शाने इकडे धैर्यशीलला जाग आलेली होती. तो डोळे ओपन करून अनुकडे बघतो तर अनुच्या डोळ्यांमध्ये पाणी होते. अनुच्या डोळ्यांमध्ये आता पाणी बघून धैर्यशील पटकन उठतो आणि तिचा हात पकडून बोलतो, काय झालं आहे अनु, तू रडत आहेस? काही प्रॉब्लेम झाला आहे का? तुला कसला त्रास होत आहे का? धैर्यशील धैर्यशील तुम्ही इथे? तुम्ही तर लंडनला गेला होतात ना?
हो अनु, मी लंडनला गेलेलो होतो, पण काल मी इथे तुला सरप्राईज देण्यासाठीच आलो होतो, पण तूच मला सरप्राईज दिलंस. धैर्यशील काल रात्रीपासून जे काही झालं ना ते सगळं काही अनुला सांगतो. धैर्यशीलचं बोलणं ऐकून अनु पटकन धैर्यशीलला मिठी मारते आणि त्याचं ऐकून तिला आता तिला बरं वाटत होतं. नाहीतर काल रात्रीपासून ती कोणासोबत एकाच रूममध्ये होती या गोष्टीचा विचार करून ती खरंच खूप घाबरलेली होती. थोडा वेळ आता अनु धैर्यशीलला मिठी मारून बसलेली होती. त्यानंतर ती धैर्यशीलपासून बाजूला होते आणि बोलते, काल रात्री माझ्याकडे कपडे कोणी चेंज केले आणि काल रात्री आपल्या दोघांमध्ये काही झालं का? तर नाही ना? अनु थोडं घाबरतच विचारते. रिलॅक्स अनु, काल रात्री आपल्या दोघांमध्येही काहीही झालं नाही आणि काल रात्री तुझे कपडे तू स्वतःहूनच चेंज केलेले आहेस, त्यामुळे तू अजिबातच टेन्शन घेऊ नकोस. अनु, काल रात्री तू ड्रिंक केलेली होतीस, तू नशेमध्ये होतीस, पण मी तर नव्हतो ना, मी पूर्णपणे शुद्धीवरती होतो, त्यामुळे मी अजिबातच माझं लिमिट क्रॉस केलेले नाही आहेत. मला माहिती आहे लग्नाआधी आपल्या लिमिट काय असतात, पण ही हा आपल्यामध्ये एक गोष्ट झालेली आहे आणि त्या गोष्टीचं तुला वाईट वाटणार असेल तर त्या गोष्टीसाठी खरंच I am really sorry. तर काय झालंय धैर्यशील, अशी कोणती गोष्ट आपल्या दोघांमध्ये काल रात्री झाली? ती विचारू लागते. तर अनु, काल रात्री आपल्या दोघांमध्येही किस झाला आणि खरंच त्या गोष्टींचे तुला वाईट वाटत असेल तर I am really sorry, पण ती गोष्ट मी खरंच नाही ना चेंज करू शकत. आता इथे मात्र ती खूप जास्त विचार करते आणि म्हणते, नाही नाही धैर्यशील, या गोष्टीचा मला अजिबातच वाईट वाटलेलं नाही. इनफॅक्ट मी खूप खुश आहे, कारण काल रात्री मी तुमच्यासोबत होते. जर मी दुसऱ्याच कोणत्या व्यक्तीसोबत असते ना तर खरंच मी स्वतःचा जीवही दिला असता. अनुचं बोलणं ऐकून धैर्यशील पटकन अनुच्या ओठांवरती हात ठेवतो आणि बोलतो, श, असं अजिबातच बोलायचं नाही. तुला माहिती आहे ना मी तुझ्यावरती किती प्रेम करतो, मी तुझ्याशिवाय अजिबातच जगू शकत नाही. तर आता मात्र धैर्यशीलचं बोलणं ऐकून अनु पटकनच धैर्यशीलला मिठी मारते आणि बोलते, I love you so much, मी पण तुमच्याशिवाय अजिबातच जगू शकत नाही. हे सगळं काही बोलल्यानंतर इकडे अनुचे बोलणे ऐकून धैर्यशील अनुला घट्ट मिठीमध्ये घेतो आणि तसाच बसतो. काही वेळाने अनु धैर्यशीलपासून बाजूला होते आणि आता बोलते, धैर्यशील चला आता मला निघायला हवं. तर ओके चल आवर, मी तुला सोडतो. धैर्यशीलचं बोलणं ऐकून अनु पटकन वॉशरूममध्ये जाते आणि काल रात्री घातलेले कपडे परत घालते आणि आवरून ते दोघंही जण बाहेर येतात.
इकडे सगळीजण आवरून क्लबमध्ये आलेले होते. अर्जुन आणि अंजलीसुद्धा बाहेर आलेले होते. रुद्र आणि अमन सुद्धा तिथे येतात. त्या दोघांना आलेलं बघून अर्जुन रुद्राकडे बघतो आणि बोलतो, रुद्र, अनु कुठे आहे? अजूनही ती बाहेर कशी काय आली नाही? तर भाई, ते मला कसं काय माहिती असेल? इनफॅक्ट काल रात्रीपासून मी अनुला बघितलं नाही आहे. रुद्रचं बोलणं ऐकून अर्जुन थोडा रागात बोलतो, काय रुद्र, हे तू काय बोलत आहेस? मला वाटलं काल रात्री तू अनुला तिच्या रूममध्ये सोडलं असशील. तर आता नाही भाई, उलट काल रात्री मी अनुला क्लबमध्ये इकडे तिकडे शोधत होतो, पण मला अनु कुठेही दिसली नाही. मला वाटले तुम्ही तिच्या रूममध्ये सोडले असेल. हे काही गोंधळ आता खूप मोठा झालेलाच होता. रुद्रचं बोलणं ऐकून आता सगळीजणं घाबरलेले होते. आता कळतच नव्हतं की काय करावं. अनु नेमकी कुठे असेल हाच प्रश्न आता पडलेला होता. अनु कोणत्या प्रॉब्लेममध्ये तर नसेल ना? नाही, असं नसेल. अंजली, आपण अनुला आतमध्ये शोधूया, अर्जुन बोलतो आणि सगळीजण अनुला शोधण्यासाठी परत आतमध्ये जाऊ लागतात. तेवढ्यातच त्या सगळ्यांना अनु बाहेर येताना दिसते. अनुला बाहेर येताना बघून अंजली पटकन अनुजवळ जाते आणि बोलते, अनु कुठे होतीस तू? आणि तू ठीक तर आहेस ना? तुला काही झालं तर नाही ना? वहिनी, तू शांत हो, मी एकदम ठीक आहे, मला काहीही झालेलं नाही आहे. अंजली अनुपासून बाजूला होते आणि बोलते, मग अनु तू कुठे होतीस आणि काल रात्रीसुद्धा तू कुठे होतीस आणि कुठे निघून गेली होतीस? बोलता बोलता अंजलीचे लक्ष पाठीमागून येणाऱ्या धैर्यशीलकडे जाते. धैर्यशीलला येताना बघून अंजली बोलते, धैर्यशील तुम्ही इथे? तर हो वहिनी, मी काल रात्रीच इथे आलेलो आहे आणि काल रात्रीपासून अनु माझ्याजवळ होती. त्यानंतर धैर्यशील अनुसोबत काल रात्रीपासून जे काही झालं, ज्या काही त्या माणसाने अनुसोबत करण्याचा प्रयत्न केला ते सगळं काही तरी सगळ्यांना सांगतो. अर्जुन रागात बोलतो, त्या माणसांची एवढी हिंमत कशी काय झाली अर्जुन भोसलेच्या बहिणीसोबत असं काही करायची? आता मी त्या माणसांना अजिबातच सोडणार नाही. अर्जुनला एवढं रागात बघून आणि त्याचं बोलणं ऐकून धैर्यशील बोलतो, तुम्ही प्लीज शांत व्हा, मी त्यांना ऑलरेडी त्यांना शिक्षा केलेली आहे. धैर्यशील, मी काय म्हणते, आता तुम्ही सुद्धा आमच्यासोबत घरी चला आणि तसंही रुद्र आणि राधाचं लग्न आहे, त्याचीच आम्ही तयारी करत आहोत, मग तुम्हीसुद्धा आमच्यासोबत घरी या.
त्या निमित्ताने तुम्हीसुद्धा रुद्र आणि राधाचे लग्न अटेंड करा आणि आमच्यासोबत सुद्धा थोडा वेळ घालवा, अंजली बोलते. अंजलीचे बोलणे ऐकून अर्जुनसुद्धा बोलतो, हो धैर्यशील, तू आमच्यासोबत घरीच चल ना. तर सगळे फोर्स करत होते, त्यामुळे धैर्यशील सुद्धा त्यांच्यासोबत घरी यायला आता तयार होतो. ते सगळीजणं मिळून घरी जातात. सगळ्या काही मुली बाहेरच्या फार्म हाऊसवरती जातात आणि ही सगळी काही मुले भोसले मेन्शनमध्ये जातात. आता मात्र शिवराजला धैर्यशीलचा अजिबातच कोणताही प्रॉब्लेम नव्हता. ज्या गोष्टीमुळे शिवराज धैर्यशीलचा तिरस्कार करायचे होते ती गोष्ट धैर्यशील आणि धैर्यशीलच्या फॅमिलीने केलेलीच नव्हती, हे आता सिद्ध झालेलं होतं. त्यामुळे त्यांच्यामध्ये आता चांगले संबंध निर्माण झाले होते. सगळी काही आता भोसले मेन्शनमध्ये मुलं गेलेली होती. सगळ्यांना आलेलं बघून, त्यांच्यासोबत धैर्यशीलला सुद्धा आलेलं बघून शिवराज आता बोलतात, धैर्यशील, अरे तू इथे कसा काय? तर हो बाबा, मी धैर्यशीलला इथे घेऊन आलेलो आहे. त्या निमित्ताने तो रुद्र आणि राधाचं लग्नसुद्धा अटेंड करेल ना, आणि काही दिवस आपल्यासोबतही राहील, अर्जुन आता बोलत असतो. त्याच वेळेला आता अर्जुनचे बोलणं ऐकून शिवराजही खूप जास्त खुश होतात आणि बोलतात, अर्जुन ही गोष्ट मात्र तू अगदी छान केलीस बघ. बरं झालं धैर्यशील तू इथे आलास. आता आपलं ते सगळा वादविवाद तिरस्कारसुद्धा संपलेला आहेच. नाहीतर इतकी वर्ष मी तुला तुझ्या फॅमिलीला चुकीचं समजत होतो. शिवराजचे बोलणे ऐकून धैर्यशील बोलतो, काका यामध्ये तुमचे काही चूक नाही. तुम्हाला जे काही चुकीचं दाखवलं त्याच गोष्टींवरती तुम्ही विश्वास ठेवलात. तुमच्या जागी जर आम्ही असतो ना तर कदाचित आम्हीसुद्धा त्याच गोष्टीवर विश्वास ठेवला असता. त्यामुळे तुम्ही प्लीज स्वतःला दोषी समजू नका. मी तर या गोष्टींमुळे खुश आहे की आपल्या दोन्ही फॅमिलीमध्ये आता सगळे काही गैरसमज दूर झालेले आहेत. तर इकडे मात्र हो धैर्यशील, हो ही गोष्ट तू अगदी बरोबर बोललास असं शिवराज बोलत असतात. बरं चला आता सगळीजणं आपल्याला रूममध्ये जावं जावा आणि फ्रेश व्हा. तर शि शिवराजचं बोलणं ऐकून अर्जुन एका सर्वंटला बोलवतो आणि धैर्यशीलला त्याची रूम दाखवायला सांगतो आणि सगळीजणं आपापल्या रूममध्ये आता निघून जातात. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि हो, उद्या नक्कीच भाग येणार आहे, त्यामुळे चॅनलशी कनेक्टेड राहा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.